सो पालक मंत्री वरती स्थगिती आली त्याच्यामध्ये हित कोणाचं आहे एक एकनाथ शिंदे गावी जाऊन बसलेले आहेत नाराज कार्यकर्ता रस्त्यांवरती आहेत त्याच्यामध्ये लोकांचं हित आणि सगळ्या घरातल्या पाण्यांमध्ये आम्हाला कशाला दिसत नाराज आहेत बिचारे जाऊन आराम करत गावाला त्यांना गावाची हवा पण आवडते तशी त्यांचं गावात प्रेम पण आहे चांगलं तुम्ही कशाला काळजी करता नाशिक थांबलंय का रायगड थांबलंय का फक्त मला एवढं दुःख आहे की ह्याच अजितदादांनी माझ पालकमंत्रीपद ज्येष्ठ असून सुद्धा कापून कोणाला तरी दिलं असे प्रश्न आम्ही टाकले की अजितदा माझं का कापलं हे कधीतरी सांगावं ना तेव्हा मला इतना शिंदेने सांगितलं की मी द्यायला तयार आहे पण आजी अजितदादा आढळून बसले आज मी जाहीर करतो एकनाथ शिंदे सांगितलेलं की तुम्ही रायगड सोडा आम्ही तुम्हाला हे देतो पालघर देतो रायगड त्यांना सुटणार कस मध्ये सगळ्यांचा जीव अडकलेला होता मी काय कमी होतो एक्सपिरियन्स मी काय एक पहिल्या टर्मचा आमदार होतो मी पहिल्या टर्मचा मंत्री होतो नव्हतो मला नाही दिलं पालकमंत्री पद मला कोरोना झाला आणि मला कोरोना झाल्याहून होऊन डिक्लेअर झाला आणि तीन तासात माझं पद काढलं अजितदादा त्याच्यानंतर त्यांना पालक कोरोना झाला राजीनामा दिला का पालकमंत्री पदाचा सगळ्या राष्ट्रवादीला झाला घेतला का त्यांनी राजीनामा पण माझा कोणत्या म्हणतात मी बेडवर असताना म्हणजे मृत्यूशी लढाई चालू असताना आदित्यदा माझं पालकमंत्रीपद पद घेतलं इथे खूप चाचून ठेवलंय त्या सहया कशा मागितल्या गेल्या त्या सहायासाठी कोण बसलं होतं काय तिथे शिजत होतं सगळं मला माहिती आहे आणि ते लेटर कुठे ना ते आता दाखवायची वेळ आली आहे पुढच्या दहा दहा दिवसामध्ये ते लेटर दाखवीन मी की ते लेटर शरद पवारांना दिलंच नाही ते दिलंच नाही तुम्ही ज्या माणसाच्या हातात दिलं तो माणूस तुमच्यावर आलाच नाही हे बदनाम बिदनाम करण्याचे ठाव नव्हते हे जे सत्य ते आजितदाच्या तोंडावर पण नाही म्हणू शकत

पुलिस का इस्तेमाल किसने करवाया वो दोषी तो है व्यवस्था में वो कभी बाहर नहीं आएगा क्योंकि व्यवस्था पुलिस तक आके खमार समाप्त हो जाती है और मैं हमेशा कहता हूँ खास करके थाना में कहता हूँ कि आप राजनीतिक हथियार मत बनिए थाना पुलिस राजनीतिक हथियार बनती है खून होता है पुलिस पकड़ने जाती है तो पुलिस कमिश्नर के माध्यम से बाहर न्यूज जाती है कि वो अरेस्ट होने वाला है ऑफिसर को फोन जाता है गाली गलोच होती है और मर्डर छूट जाता है और ऑफिसर घर में वापिस आता है ये थाना की कहानी है ये थाना की कहानी है आज ये सच आज नहीं तो कल खुल ही जाएगा वैसे अक्षय का सच खुल गए पांच लोग गए अंदर वो अंदर गए इसका दुख है पुलिस की कोई गलती लेकिन मेरा सवाल ये है कि पुलिस सुनते क्यों है ऐसा काम जब शक उन दो लोगों पे है जिन्होंने किया है समाज बोल रहा है उसके बाद उनकी चर्चा ही नहीं हुई हत की हत्या के बाद तब तक सब डर रहे थे कि अक्षय सच बोल देगा अक्षय को सच बोलने से रोकने के लिए उसको मारा उसके माँ के आंसू तुम्हें सोने नहीं देंगे बाप तुम किसी गरीब की जान ऐसे नहीं ले सकते

ये पुलिस की भी गलती है और कर छोड़ देना चाहिए भारत में महाराष्ट्र में ऐसी व्यवस्था कभी नहीं पॉलिटिकल इन लॉ एंड इन पुलिस एडमिनिस्ट्रेशन यही होगा आखिर पुलिस मरेंगे बोलने वाला कभी भी सामने भी नहीं आएगा और उसका नाम भी नहीं पता चलेगा सर पहले तो जिस तरीके से सैफ अली खान को लेकर राजनीति की जा रही है जो आरोपी है बांग्लादेशी है हालांकि बांग्लादेशी है बांग्लादेशी है तो हम यही सवाल पूछते हैं ना बांग्लादेशी रुक कैसे सकते हैं यहाँ पे पिछले दस सालों से सरकार आपकी है हम तो सिर्फ छह महीने सरकार में थे दो साल कोरोना में थे तो इसका जवाब दो तो ना बांग्लादेशी है, है चलो पकड़ा गया वो आया कैसा वो रहा कैसा उसको काचत बने कैसे इसके लिए क्या आपकी सिस्टम जिम्मेदार नहीं है आपकी सिस्टम ऐसी साफ सुथरी है तो जिम्मेदार सरकार है तो सरकार इसका भी तो जवाब दे तो कहीं ना कहीं इसको जोड़ा जा रहा है तो मैं वही बोल रहा हूँ ना ढूंढो ना भाई ढूंढो ना ढूंढो निकालो उनको बाहर हम कोई उनके समर्थन में नहीं है अगर वो बांग्लादेशी है और उनको तो एनकाउंटर हा खोटा होता तो दावित पोरगा ही संगू शक तत्कालीन सरकार अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज हे महाराष्ट्रामध्ये रॉबिन हुड इमेज करायची होती त्यांचा आदर्श आहे मला माहित नाही पण कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये न्यायाने नी निर्णय देण्याच्या आधीच न्याय द्यायचा ही नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे महाराष्ट्रामध्ये कस्टडियल डेथ हे सगळं बरोबर नाही आहे हे कायद्याचं राज्य आहे माझं मला मी आभार मानतो न्यायालयाचे कि तिथन तरी आता न्याय मिळेल कारण का मी सात आठ वर्षामध्ये बघतोय ठाणे पोलीस हे फक्त राजकीय हस्तक म्हणून काम करतात कारण खास करून ठाणे पोलीस माझा हे मार्क करा खास करून ठाणे पोलीस म्हणजे अगदी मर्डरचा आरोपी सुद्धा सोडवण्यापर्यंत मजल गेली ठाण्या पोलिसांची मर्डरचा आरोपी हे जर कमिशनर ऐकत असतील तर त्यांनी हा मर्डर कुठला आहे आणि पोलिसांनी कोणाला मदत केली याचा शोध नक्की घ्यावा त्यामुळे अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारलात त्यांच्या तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत जेने मेन हे बलात्कार कि त्यांना लपवायचे लपूनछपून सगळ्यांना सांगितलं की हा इन्कव्हर्कर म्हणताय नाही यार तो करताय सगळे यार यापूर्वी हा खूनच आहे हा मर्डर आहे हा मर्डर आणि तो पण म्हणतात ना ठरवून केलेला पोलिसांनी आदेश काम केलं पोलिसांना सांगितलं ठोका त्याला आम्ही बघू कायदा आमच्या हातात आहे असं जेव्हा महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना वाटायला लागले तेव्हा बस हे सगळं सुरू झालं आणि माई उदाहरण देतो ना मी आता तो इथे सांगतोय कि मर्डरच्या आरोपीला अटक केले करायला गेलेल्या पोलिसांना फोन करून शिव्या घालून मागे बोलवलेलं ठाणे पोलिसांनी वेळ आले तर त्या अधिकाऱ्याचं नावही सांगेन फोन कोणी केला तेही सांगेन मर्डर कोणाचा झाला तेही सांगेन पण ही वेळ आली आहे नाही तर हे असंच खाली गडकडत जाईल पोलिस डिपार्टमेंट आणि मी हजार वेळ सांगतो पोलिसांनी की राजकीय हस्तक होऊ नका राजकीय हस्तकाचे बळी गेले पाच त्यांचे घरचे काय करतील त्या पोलिसांची पण मला चिंता नाही भोग केलाय ना तर भोगा आता उल बाळ आई पत्नी काय करायचं कोर्टाच्या फेऱ्या मारायचा तो त्यांच्या घरी की नाही ना माझा मुलगा देतो तो कोर्टाचं सगळं बघेल शेट टिंके कागाल सादर केलाय त्यामध्ये त्या बंदुकी वेग अक्षय शिंदे चे फिंगरप्रिंट ठसे जे आहेत ते दिसत आलेले अरे सगळंच खोटं रचलं होतं खोटं करत कुठे ना कुठे एवढं राहतच ना बाकी हे फायरिंग कुठे झालं ही गाडी कुठे थांबली सगळं खोट माझ्याकडे साक्षीदार आहेत तिथे ज्यांनी हे सगळं बघितलं ते माझ्या मतदारसंघात आहे पण सध्या बोलायचं नाही ना बोललं की बालिश आहे आहे तसा आहे अशी हेटाळणी करून टोलून टाकायचं पण आमचा एकही आरोप खोटा ठरणार नाही गॅरंटी घ्या आमच्याकडनं त्यातला जातीवाद करता त्याच्या कोणतो सैफ अली खानकडनं पकडून देणारा हा माझा आहे सैफ अली खानच्या हात मी म्हणत नाही तो आरोपी आहे काय ते बोलीत बघते पकडून दिला तो कुठे आहे हे सांगणारा हा माझा कार्यकर्ता हा आगरी समाजाचा हिंदू आहे त्याचं काहीतरी जातीय रंग घेऊन क्रेडिट खायला जाऊ नका बांगलादेशचा आरोप आहे महाराष्ट्रात राहतो कसं काय बांगलादेशच्या आरोपींना तुम्ही कसं काही इथे ठेवलंय सगळीकडे जा धर्म जा धर्म बंद करा जरा हाच होता पकडायला काल तुझे किरीट सोमया देखील आले होते त्यानंतर त्यांनी तिकडचे जे लेबर कॅम्प आहे त्या ठिकाणी आमचं म्हणणं काढा ना त्यांना ठेवता कशाला फक्त राजकारण कशाला करत ठोस कारवाई करा ना आणि पकडायला कोणी दुसरा नव्हता गेला हात होता तिथे आणि हा नाही याचा बाप माझा कार्यकर्ता होता यांचा नाम या कार्याच्या घराण्याचं घराचं राष्ट्रवादी काँग्रेसशी गेले तीस वर्ष संबंध स्थापन झाल्यापासून हे पकडून दिले सगळे राष्ट्रवादीच्या पुरात शरद पवारांच्या हत्या आणि त्याला हत्या। जबाबदार पोलीस नाही या पोलिसांच्या डोक्यात भरवणारे कोण हे शोधून काढा त्यांना आदेश देणारे कोण हे शोधून काढा कोण आहे संजय शिंदे संजय शिंदेचा रेकॉर्ड काय इन्स्पेक्टरचा पत्रकारी कधी खोलात जात नाही शोधा संजय शिंदेच काय कारण आहेत मग तुम्हाला कळेल शोधा जरा लोकांचे डोळे उघडतील अक्षय मोरके पकडलेच नाही मोरके जेव्हा ताब्यात आले हजर झाले हे झालं ते झालं त्याच्यानंतर झालं ना अक्षयचं झाल्यानंतर एक वेगळा प्रश्न होता भाजप सोबत गेलं पाहिजे असं आमच्या पक्षात ठरलं होतं जेंद्र आवड यासाठी तयार होते मात्र अजित पवारांना आधी जाऊ द्यायचं आणि मग त्यांना त्यांच्या बदनामीला सुरुवात करायची असा एका टोळीचं ठरलं होतं या टोळीचा जितेंद्र असं अमोल पटकरी म्हणाले अमोल पटकरींच्या कुठल्याही प्रश्नाला नाही उत्तर द्यायला मी मोठा नाही ते खूप मोठे धनंजय म्हणता काम ठरलं होतं पाटील शपथविधी ठरला होता

तो इसका जवाब दो तो ना बांग्लादेशी है है चलो पकड़ा गया वो आया कैसा वो रहा कैसा उसको काजत बने कैसे इसके लिए कि आपकी सिस्टम जिम्मेदार नहीं है आपकी सिस्टम ऐसी साफ सुथरी है तो जिम्मेदार सरकार है तो सरकार इसका भी तो जवाब दे तो कहीं कहीं इसको से जो से जो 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 जा रहा है तो मैं वही बोल रहा हूँ ना ढूंढो ना भाई ढूंढो ना ढूंढो निकालो उनको बाहर हम कोई उनके समर्थन में नहीं है अगर वो बांग्लादेशी है और उनको भारत में रहने का अधिकार नहीं है तो निकालो उनको कौन रोका है? पर उसके नाते हर मुसलमान को तकलीफ मत दो जो तुम्हारा उद्देश्य है कि मुसलमान को डरा के रखने का वो बंद करो जाए सवाल उठाने वाले कोई नहीं बीजेपी बीजेपी ही कर सकती है सब गिरोना काम ये जात जात की लड़ाई बीजेपी ही कर सकती है धर्म धर्म की लड़ाई बीजेपी ही कर सकती है और दूसरा कोई कर ही नहीं सकता क्योंकि इतनी गंदी सोच और किसी की है ही नहीं सवाल जिस तरीके से पालक मंत्री को लेकर है उनको तुमने, तुमने उनको बिठा दिया मालूम साल हम कुछ भी कड़े रगड़ेंगे तो भी कुछ नहीं होगा तो खेल मजा कर रहे हैं पालक मंत्री मजा कर रहे हैं ये मजा हो रही है स्टे हो रहा, ये हो रहा, वो रहा। है वो हो रहा है क्या फर्क मिलता है तुमने दे दिया ना उनको वोट अभी वो तो मस्त है अभी आपका भी पालक मंत्री इसी तरीके से हटाया गया था तो मैं बोल रहा हूँ ना मेरा पालक मंत्री हटाने में मेरे को कोरोना हुआ और मैं बेड पे गया और मैं सीरियस आपको मालूम है सबको कि मौत के दरवाजे से वापस आऊ सबसे दुख की बात क्या है तो मेला पालक मंत्री पर मैं जब मौत के दरवाजे पे था तब निकाले था। और उसको निकालने का कारण एक ही आदमी अजित पवार और उसके बाद उसने उसका आदमी भरने मामा उसको वहां पे बिठाया उनके दिल में यह था कि मैं बालक मंत्री बनना ही नहीं चाहिए इसलिए जब पहली बार पालक मंत्री पद का डिस्ट्रीब्यूशन हो रहा था तब मुझे पालघर का पालक मंत्री पद देने की बातें चल रही थी और रायगढ़ एक नाथ शिंदे मांग ले उन्हें रायगढ़ के ऊपर प्रेस्टिज किया अजित दादा ने अजीत दादा को बोला गया कि हमको रायगढ़ दो तुम जितेंद्र अवाड के लिए पालघर ले दो बता ही नहीं गया था क्या साहब मां क्या इनकी दादागिरी थी ना दादा है इनकी दादागिरी थी सब खुलासा हो सकता है मैं, मैं चार साल के बाद बोला हूँ कौन सा खुलासा मांगते हो जब दर्द होता है ना तब आदमी बोलता है ये दर्द होता है आपने कहा बताया नहीं गया था नहीं किया गया ठीक है उनसे सलाह मशवरा होता ही नहीं था दादी दादा दादागिरी ही करते थे दादागिरी करते थे अरे इनकी इन ये इस तरह आगे बढ़ गए थे कि पवार जी के ऊपर दादागिरी करके इस्तीफा ले रहे थे इस्तीफा ले रहे थे जबरदस्ती तुम घर में बैठो तुम्हारी उम्र हो गई है अब दूसरे को आने दो अरे तुम कौन होते भाई बोलने वाले ये सवाल हमने तभी भी पूछा सर अक्षय शिंदे से शुरू अक्षय शिंदे से खत्म जैसे जगह बताया जा रहा है ब्रिज के ऊपर हुआ फिर उसके बाद में आगे एक दरगाह है उसके आगे ब्लड बताया जा रहा था फिर आई बुमरा देवी के नीचे बताया जा रहा ये सब बता के खत्म हो गया।, तो गया, हो गया वो मर गया का, काम खत्म हो गया तो जेल ने बताया आपको कि झूठ है इसलिए महाराष्ट्र उसपे विश्वास रखेगा नहीं तो हमारी बातों पे कौन यकीन करता था मैं तो अभी पुलिस से अपील करूंगा कि सच्चाई बताओ तुमको फोन किसके आए थे तुमको किसने आदेश दिया था वो थोड़ी खुद के दिल से उन्होंने एंटाउंटर किया वो बताया गया गाड़ी में ठोक दो हम देख लेंगे सो इलेक्शन में जिसको देवा भाव करके देवा भाव का इंसाफ शिंदे साहब का इंसाफ किस तरीके से दिखाया गया इलेक्शन में यूज किया सामने आ गया क्या इंसाफ और क्या इंंसाफी है सामने आ गया